आज आपल्याकडे खरेदीसाठी कोण येणार आहे माहितीये का? भाग्यश्री ताई. हॅलो.
हॅलो.
कशा आहात?
मस्त. अगं, संक्रांतीसाठी काही नवीन कलेक्शन तयार केलेस का?
हो, खूप नवीन कलेक्शन केलंय, हे बघा.
मस्तच केलंस ग नवीन, खूपच सुंदर आणि नाजूक आहे, हो की नाही ग?
हो, मस्तच आहे भाग्यश्री, हे किती सुरेख आहे बघ.
हे ट्राय करून बघा ना.
वाव, मस्त दिसते.
अगं, ते saraswatihar आहे का तुझ्याकडे?
हो, आहे ना.
वाव, अगदी खरा वाटतोय ग.
हो ना, याच्यात खूप डिझाईन्स अवेलेबल आहेत अजून.
मला संक्रांतीची खरेदी करायची होती म्हणून मी शुभम आर्ट्सला भेट दिली. छान कलेक्शन आलेलं आहे. माझी खूप छान शॉपिंग झालेली आहे. हा saraswatihar तर मला खूप आवडलेला आहे. शुभम आर्ट्सला खूप खूप शुभेच्छा.